शेतकरी बांधव, काल सोलापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा असा बऱ्याच ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडला. त्याच्यामुळे या 5 ते 6 दिवसामध्ये उष्णतेने अतिशय बेजार झालेला नागरिक या सुटका झालेली आहे या पावसामुळे. त्याच्यामुळे आपल्या भागात पाऊस आहे का नाही कमेंट करून सांगायचं आहे. कुठे कुठे पाऊस पडला आहे, कुठं पडलेला नाही तुम्ही बघू शकता. सोलापूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी, सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर तालुक्यात तर अतिशय धार असा पाऊस पडलेला आहे. तुम्ही बघू शकता, शेतामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. माझा शेतकरी न्यूज या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला हवामानविषयक असेल, शेतीविषयक असेल किंवा पशुपालनाविषयक असेल अत्यंत उपयुक्त अशी माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज 3 ऑक्टोबर आहे. 5 ऑक्टोबरपर्यंत पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस पडणार असल्याचे हवामान विभागाने अंदाज वर्तवलेला आहे. हाही आपण लक्षात घेतलं पाहिजे. ज्या आपल्या शेतकरी बांधवाकडे फळबागा आहेत अशा शेतकऱ्यांना हे वातावरण चिंता करायला लावणारं वातावरण आहे. त्याच्यामुळे आपल्या फळबागांचे काळजी घेणे अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे. एक दिवसाआड आपण फवारणी घेणे अतिशय गरजेचं आहे, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. मुसळधार स्वरूपाचा असा पाऊस झालेला आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि खास करून 5 ऑक्टोबरपर्यंत पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस होणार असल्याचे सांगितले आहे. उर्वरित भागामध्ये विदर्भ, मराठवाडा अशा भागामध्ये पावसाचे प्रमाण तुरळक सांगितलेलं आहे. हाही आपण अंदाज लक्षात घेतला पाहिजे.